नमस्कार, चेहऱ्यावर सतत पिंपल्स येण्यामुळे तुम्ही त्रस्त असाल तर हा घरगुती उपाय फक्त तुमच्यासाठी. चेहऱ्यावर एकही पिंपल नसावा, तसेच चेहऱ्यावर डाग नसावे आणि चेहरा सुंदर दिसावा असं प्रत्येकांना वाटत असतं. मात्र अनेकांच्या चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत असतात. अगदी वाढत्या वयातही पिंपल्स थांबण्याचे काही नाव घेत नाहीत. सतत पिंपल्स किंवा मुरूम असल्याने चेहऱ्यावर डाग दिसू लागतात. त्यामुळे चेहऱ्याचे सौंदर्य कमी होतं. अनेकदा सतत येणाऱ्या पिंपल्समुळे तरुण किंवा तरुणीमध्ये आत्मविश्वास कमी झालेला दिसून येतो. बाजारामध्ये पिंपल्सच्या समस्येवर विविध फेस केअर प्रोडक्ट मिळत असतील. अनेक डॉक्टरांच्या सल्ल्याविना हे प्रोडक्ट वापरणं हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे चेहऱ्याची त्वचा अधिकच डॅमेज होऊ शकते. तर डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट घेणं हे अनेकांच्या खिशाला परवडणारं नसतं. अशा वेळी तुम्ही घरगुती उपाय नक्की ट्राय करू शकता. आम्ही तुम्हाला असेच काही घरगुती होम रेमेडीज सांगणार आहोत. यामुळे तुमची त्वचा क्लीन आणि सुंदर आणि स्वच्छ दिसायला लागेल, जेणेकरून सतत पिंपल येण्यासाठी समस्या दूर होतीलच, शिवाय तुमची त्वचा सॉफ्ट आणि चमकदार दिसायला लागेल. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कडुलिंब, पुदिना आणि हळदीचा फेस पॅक तयार करू शकता. हा फेस पॅकमुळे तुमच्या त्वचेशी निगडीत समस्या दूर होतील. हा फेस पॅक तयार करण्यासाठी काही कडुलिंबाची पानं आणि पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका. यामध्ये चमचाभर हळद आणि थोडं पाणी टाकून पातळ पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट आईस ट्रेमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवा. कडुलिंब, पुदिना आणि हळदीचे या आईस क्यूब दिवसातून 2 वेळा पिंपल्स आलेल्या भागावर लावा. संपूर्ण चेहऱ्यावर देखील तुम्ही याचा वापर करू शकता. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. या फेस पॅकमुळे पिंपल्सची समस्या कमी होईल, शिवाय चेहऱ्यावरील डाग फिके होण्यास मदत होईल. चेहऱ्यावर नैसर्गिक सौंदर्य टिकून राहण्यासही मदत होईल. हा फेस पॅक आईस क्यूब स्वरूपात लावल्याने पिंपल्समुळे चेहऱ्यावर येणारी सूज कमी होण्यासही मदत होते. तसंच त्वचेची जळजळ कमी होऊन शांत वाटायला लागतं. कडुलिंब, पुदिना आणि हळदीचा फेस पॅकचे फायदे. फेस पॅक वापरण्यात आलेल्या कडुलिंबाचा आजवर अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये वापर केला जात असतो. कडुलिंबामुळे अँटी एजिंग तसेच अँटी फंगल गुणधर्म असल्याने पिंपलची समस्या बऱ्यापैकी कमी होते. तसंच कडुलिंबामुळे त्वचेचे UV किरणापासून, प्रदूषण आणि धुळीपासून होणारे नुकसान कमी होण्यास मदत होते. तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी कडुलिंबाचा प्रभावी उपाय ठरू शकतो. पुदिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए, आयर्न आणि अँटीऑक्सिडंट उपलब्ध असतात, ज्यामुळे त्वचा चांगली राहण्यास मदत होते. पुदिन्यामुळे डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. तसेच यामुळे बॅक्टेरियापासून त्वचेचे संरक्षण होऊन चेहऱ्यावरील पिंपल्स बऱ्यापैकी दूर होतात.
फेस पॅकमध्ये वापरण्यात आलेल्या हळदीचे तर त्वचेसाठी असंख्य फायदे आहेत. हळदीतील अँटीमायक्रोबियल गुणधर्मामुळे पिंपल्स आणि मुरूम कमी होतात, तसेच डाग फिके होऊन चेहरा उजळण्यास देखील मदत होते. हळदीमुळे कमी वयात चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्याची समस्या दूर होते. अशा प्रकारे घरात तयार करण्यात आलेला हा फेस पॅक नियमितपणे वापर केल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स दूर होतीलच, शिवाय चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो देखील येईल. मित्रांनो, माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.